एकत्र कुटुंबात वावरत असताना बऱ्याचदा असं होतं की आपण स्वतःसाठी स्टँड घेत नाही किंवा आपल्याच नकळत आपण प्रत्येकाला एक वेगळी सवय लावत असतो. सगळ्याच गोष्टी आपण स्वतः पुढाकार घेऊन जबाबदारीने करत असतो. मग या सगळ्या घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना आपण आपली मतं कशी इतरांसमोर मांडायची किंवा आपण स्वतःसाठी कसा स्टँड घ्यायचा, इतरांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव कशी निर्माण करून द्यायची, ही सगळी अशी प्रश्न आपल्याला पडतात आणि त्याच्याबद्दलच आत्ता आम्ही जस्ट सेशन घेतलं. मुळातच आपल्याला ही जाणीव होणं खूप जास्त गरजेचं आहे की आपण कुठंतरी चुकतोय, आपण कुठंतरी स्वतःला विसरत चाललोय, आपणच सगळ्या गोष्टींचा ताण स्वतःवरती घेत सगळं पुढे घेऊन जात आहोत आणि त्याचा परिणाम आपल्यावरती कुठंतरी होतोय. मग हा ताण घेणं कसं थांबवायचं? कारण ताण हा कायमस्वरूपी आपल्या जीवनामध्ये आहे. या ताणाला आपल्या जीवनाचा भाग बनवून घ्यायचा, त्या ताणाशी कसं आपण डील करायचं हे आपण आपल्या कृतीतून शोधलं पाहिजे, आपण आपल्या विचारांमधून ते शोधलं पाहिजे. आपण प्रत्येकाचा जो प्रॉब्लेम आहे त्यानुसार आपण ते आपल्या सेशन्समध्ये सोल्युशन देत असतो. पण मुळातच मला असं सांगायचं आहे की बऱ्याचदा सगळ्या गोष्टी करत असताना आपल्यातला आत्मविश्वास कुठेतरी कमी पडतो, कारण आपण त्याच गोष्टींमध्ये गुरफटलेलो असतो. सगळं करून आपण पुन्हा स्वतःकडे येऊन आपल्यामध्ये काय चाललंय, आपल्या भावनांमध्ये काय गोंधळ आहे का, आपण कुठे चुकतोय का, आपण अति जास्त काम करतोय का, किंवा आपण काहीच करत नाही आहोत का, हे असे प्रश्न आपण स्वतःला विचारत नाही. आपली जबाबदारी काय आहे, आपली जबाबदारी जेवढी आहे त्यापेक्षा आपण कमी करतोय का, किंवा आपली जबाबदारी जेवढी आहे त्यापेक्षा आपण अति जास्त काहीतरी करतोय का, हे सुद्धा स्वतःला विचारणं खूप जास्त गरजेचं आहे.